सो गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत आठ. रिद्धी माझी अजून झोपली आहे. इकडे बघा, माई पण झोपले इकडे, माई पण झोपले. आपण आता घेऊ गाडीची चावी, जाऊ खाली गाडी पुसायला. संगीता उठून आटपायला घेतली इकडे. आपण जाऊ बाहेर गाडी पुसायला. अंकल फुलं तोडतात. सो चला या, हे पुट्टे लावावं लागतात कारण मांजर आतमध्ये, कुत्रा आतमध्ये जाण्यासाठी. नाही तर मांजर आणि कुत्रा गेला का शिटांची पार वाट लावून ठेवतात, म्हणून असे लावून ठेवावं लागतं गाडीला. ते गाडी वगैरे पुसून झाली आपली, आंघोळ पण झाली आता, जस्ट जस्ट आंघोळ झाली माझी. सो आता बघूया आपण सविता काय करते. ती बघा भाकरी पुसते, भाकरी बघा झाल्या. चप्पल घालायला लागला, आंघोळ केली ना, सगळी माती लागली इथली पायाला ना. तर तर बघा सकाळी सकाळी संगला दिला मी, नको भुजू काल नाही तरी बघा हे डोक्यात लावली माहिती आहे का, मेहंदी लावली, मेहंदी. मी नाही आजपर्यंत केव्हा मेहंदी लावली ना. इकडे बघा हे आपली भाकरी भुजाची स्टाईल बघला. आज वार आहे ना, माझ वाराला कसं भाकरी पाहिजेत ना. चला आता नाश्ता सकाळी सकाळी मस्त की भाकर खायची आणि अंडा बिंडा बघू फ्राय करून, नाही का ग. इवा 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 कची इवा इमाऊ ऐ आता बघ आजू का नको आजू ना, असं करते कसं करते, असली असली पोर असली. चला चावी घेतली, मोबाईल घेतला, पर्स घेतला, आपण जाऊ आता खाली नाश्ता करायला. नको जा, नको येऊ जा. कोको काय कोको, तो बाबा वरती चालला तर बाबा बरोबर जा. ती बघ ताईला दम देतो बा, ताईला दम देतो बा, येत जात म्हणून. नाही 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 बाबा, मी येईन वापस आता, मी वापस येईन आता, वापस येईन. जा जा मावशी, जा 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 जा. तिला वाटला की मी रात्री घरी नव्हतो ना, तिला दिसलो, ती झोपली होती तेव्हा. तर त्याच्या मुलं तिला वाटला की मी आता वापस जाईन तर येणार नाही, म्हणून ती माझ्या मागे लागली होती. चला या, आपला पण नाश्ता रेडी झाले इथं. सो आपण नाश्ता करूया, भेटू थोड्या वेळानंतर नाश्ता झाल्यानंतर. बघा नाश्ता बघा आपला कोलबी, रस्सा आणि भाकर. चला चला, नाश्ता झाला आपला. टाकी भरून ओतली, बाबांनी वाटतं लावून गेला वाटतं फास्ट ते टाकी भरायसाठी. तर सविता इकडे पाणी काढते आता, तो सुपली नाही हे बघा. सो चला आपण पण निघूया आपल्या गाडीवर. नमस्कार, आपण पुन्हा आता चाललोय आपल्या वाशीला. एक आपल्याला भाडं भेटलाय, सो आपण तो भाडं सोडायला चाललोय. आता आपण आहे कोपरखैरणे स्टेशनच्या आसपास, इथून राईट साईडला कोपरखैरणे आहे. चला भेटू आपण नंतर. हो नमस्कार, आपण आलो होतो वाशीला इकडे एक भाडं घेऊन, सो ते सोडायला. तो आपण भाडा सोडून आपला झालेला आहे. सो आपण आता जाऊ आपण सरळ. आपल्या गाडीमध्ये गॅस पण नाही आहे, सो गाडीमध्ये गॅस भरू पहिले इकडे जाऊन आलो तर, आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊ घरी. चला, कारण आपल्याला एक काम आहे इकडे, ते काम आपण करून जायचं आहे. आपल्याला आपल्याला जायचं आहे ए टी एममध्ये. सो ए टी एम इकडेच आहे एस बी आयचा, त्याच्यामुळं आपण इकडेच येतो पैसे काढायला. कारण आपल्याकडे जो ए टी एम आहे ते ए टी एम काय खूप लांब पडतात आपल्याला, ते तिथे पार्किंगची जागा नाही, काय नाही तिकडे गाडी लावायला, त्याच्यामुळं आपण तिकडे जात नाही कौशाला वगैरे. आणि दिव्यामध्ये तर ब्रँचेस नाही एस बी आयची, त्याच्यामुळं आप मला इकडे आलो का मग इकडं मी ताईला पैसे लागले का मग ताईला कॅश काढून इकडनं घेऊन जातो. चला भेटूया आपण ए टी एम जवळच. हा बघा, हा आपला डीमार्ट, आपण इकडे डीमार्टला येतो. आपण आता चाललो ए टी एम मध्ये. सो ए टी एम मधून आपण कॅश काढूया आपल्याला, नंतर भेटू आपण. आपण आलोय आता घनसोलीच्या इकडे निरो सी एन जी पंपला. सो आपला नंबर लागला का आपण आपण पण गॅस भरूया गाडीत. बघा गाडी पूर्ण लाल गाडी लागली गाडीची, आपली लाल बत्ती पेटली आहे. सो एवढी कधी गॅस संपत नाही, पण आज काय रात्री पण उशीर झाला खूप, साडे अकरा वाजले घरी यायला. आणि मग त्याच्यानंतर वापस परत सकाळी उठून तिकडे दोन ट्रिप मारल्या आणि त्यानंतर एक भाडं भेटलं आपल्याला, तो vashi स्टेशन वाशीचा तो भाडा सोडून आपण आलो आणि मग इकडे डायरेक्ट घनसोलीला आलो. सो इथून गॅस भरू आणि मग आपण डायरेक्ट जाऊ त्या ए टी एममध्ये पैसे काढायला. So bye. पाहू शकता आपला पूर्ण काटा एकदम लोअर होता बघा, प्रेशर बघा. सो आपण आता बघूया आपल्या गाडीमध्ये किती गॅस जातोय. चालू कर. बघा झिरो पासून स्टार्ट केला, आता किती किलो गॅस जाईल आपल्या गाडीत ते आपण दाखवतो तुम्हाला. आता मी वन टू हंड्रेड क्रॉस झालाय, तीन किलोच्या वर बसेल, साधारण चार किलोच्या आसपास गॅस बसेल आपल्या गाडीत. साडेतीन तीन किलो साडेतीन किलो गॅस बसला गाडीमध्ये. नाही जाय पुढे अजून चार किलो बसेल, चार kilo. So two nine five two ninety three hundred three hundred cross झालाय बघा. चार किलो पंधरा पॉईंट आपल्यामध्ये गॅस बसला गाडीमध्ये. पैसे किती झाले? Three hundred five rupees. तो हे बघा इथे आहे एस बी आयचं ए टी एम. आपण इथून ए टी एममधूनच पैसे काढू आणि घेऊन जाऊ ताईला, तिला थोडी कॅश पाहिजे. चला चला आपण ए टी एममधून तर निघलो आता कॅश घेऊन. आपल्याला आपल्याला थोडे पैसे पाहिजे होते ते आपण काढले. आता आपण जाऊ नाक्यावर, नाक्यावर थोडंसं सामान घ्यायचं आहे जेवणाचं, ते घेऊ आणि आपण मग जाऊ डायरेक्ट घरी. भेटूया आपण घरी जाता. मगाशी वाशीला गेलो होतो भाडं घेऊन, तेव्हा आपण सिग्नलला थांबलो, तेव्हा आपल्या साईबाबासाठी आपण गजरा घेतला होता. सो बघा मस्त छान होतो.
मला आणले.
हा येच आता तुला देणार मी. इकडे बघा हे पोरीनी बघा काय केलंय, बघा किती पैसे घेतले बघा हाताने.
अले अल्या मला एकदा पैसे दे, ताईचे पैसे आणले ना काढून आता. इकडे बघ, त्यांच्या लगेच दोनशे नोट हाताने ठेवली मी. बाय कर पप्पाला, बाय कर, बाय पादे पप्पाला. हा या, बघितला बघितला किती वेळा करतो बघा. चला आपण जाऊ आता अक्षयच्या कडे. त्याने बोलवले कशासाठी, रात्री बोलवलं होता आपण, आपल्याला काय टाइम भेटला नाही. काय घेऊन चालली आहे?
French fries.
French rice. <laughs> बघा टिफिनला पण इथेच घेऊन जाणार आहे.
टिफिनला बी फ्रेंच फ्राईज.
चल मी येतो जाऊ ना चाचूकडे. चला आपण जाऊया आता अक्षयकडे. त्याने बोलवले, काल बोलवलं होतं, पण काय आहे काल काय टाइम भेटला ना, रात्री वाजले साडे अकरा आपल्याला. सो त्याच्यामुळे आपण आता जाऊ. चला. काय ग, काय रिधी? हा बाबू बेटा, ते आतूचे आतूचे पैसे आहेत ते, ते तिचे मी घेऊन आलो होतो ना एटीएम मधून. सो आपण आता चाललोय अक्षयच्या कडे. अक्षय सर आता तिकडे गावाच्या इकडे या साईडला मंदिराच्या इकडे आपण राहतो गावात. काय असलं की त्याला गावात यायला लागतं, मग आपलं काय काम असलं का आपल्या पण त्यांच्याकडे जावं लागतं. आणि असं बी आपण जातच असतो तिकडे. बघूया त्यांनी काय सांगितलं. रात्री सांगितलं होतं पण रात्री काय मला टाइमच नाही भेटला, कारण मी होतो गाडीवर साडे अकरा वाजेपर्यंत, त्याच्यामुळं काय मला टाइमच नव्हता भेटत. सो आपण आता हे केलंय. चला या बघूया काय सांगतो तो. चला या बघूया. आपण आलो आता यांच्याकडे घरात. यांचा सगळा पसारा पडलेला आहे, सगळा साफसफाई चालू आहे, पेंटिंगचं काम चालू आहे. इकडे बघा, त्यादिवशी अरुणचं काम चालू होतं ना, सो त्याला बघा किती मस्त चकाचक करून घेतलं यांनी आता. सो घरामध्ये पेंटिंगचं काम चालू आली. अक्षय हे बघा आता आली सध्या इकडे काम चालू आहे पेंटिंगचा. काकू धुत कपडे. <laughs> काय झाला रणजित? आपल्याला एक फोन आला, पुन्हा आपल्याला एक भाडं आलं. मित्राचा फोन आला होता आपल्या एका. सो तो बोलला का त्याला जायचं आहे बाहेर. तो बोलतो ये तू कुठे असेल तिथे. तर आपण चाललो आता तो भाडा मारायसाठी त्याचा. चला भेटूया आपण नंतर. तो कुठे चाललाय, कुठे घेऊन जातो ते मी तुम्हाला दाखवतो आता. आपल्याला पुन्हा एकदा वापस आपल्याला वाशीला जायचं. आता कुठे जायचं आहे, कशासाठी जायचं आहे ते मी तुम्हाला सांगेनच. आपण आलो भाडं घेऊन पुन्हा एकदा. सो आपल्यासोबत असेच राहा. दिवसभरात आपण कुठे जाऊ कुठे नाही ते मी तुम्हाला दाखवतच राहीन.
आपण आलोय आता तुर्भ्याला, जनता मार्केटच्या इकडे. समोर इकडे जनता मार्केट आहे, त्याला इथे काहीतरी सामान घ्यायचं हार्डवेअरमधून. स्वतःचं काम चालू आहे घरात, तर तो आलो इकडे. आता सामान घेतला का मग दुसऱ्या एका ठिकाणी जायचं आहे. भेटूया आपण. आता वाजल्यात दोन पस्तीस. अजूनपर्यंत आपण इथे वाशीमध्येच आहे. त्यांना तिकडचं सामान घेऊन झालं त्यांचा. आता ते आले तिथे, दाखवतो बघा, समोर दिसतो हा हे डोर लॉकचं दुकान आहे. सो त्याला डोर लॉक पाहिजे होता, त्याच्यासाठी इथं आलोय. तर पुन्हा इथं बाजूच्या दुकानात पण डोर लॉकच आहे समोर तिथे. सो तिथे नाही भेटला म्हणून तो त्या समोरच्या दुकानात गेलाय. स्वतः तो आले तर मग आपण जाऊ घरी. अजूनपर्यंत जेवलो नाही, फक्त नाश्ता केलेला मगाशी आम्ही. आता जाऊन डायरेक्ट जेवायचंच आहे. आता आज रिद्धीला घेऊन पण नाही गेलो मी, कारण मी आलो इकडे यांच्याबरोबर आणि तिला सांगितलं सविताला की तू तू घेऊन जा तिला स्कूलला रिद्धीला. आणि मग आता गेल्यानंतर जर तोपर्यंत टाईम झाला आपल्याला तिथपर्यंत जायपर्यंत, तर मग आपण जाता जाता रिद्धीला घेऊनच जाऊ घरी, नाहीतर मग तीच जाईल तिला रिद्धीला आणायला. सो तोपर्यंत तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. सो आपण आता वाशीवरनं निघलो आलो इकडे. आता पोचलो आपण घनसोली सर्कलच्या इथे. इथून आपण राईट मारून सरळ आपला मापा रोड पकडून सीधा घरी जायचं आहे. सो आपण आता घरी गेल्यावर भेटू आपण. अजून जेवायचं बाकी आहे. आता रिद्धीला आणायला गेली असेल ती, कदाचित आली असेल रिद्धी घरी. आता भेटूया आता घरीच जाऊन. आत्ता घरी आलो आपण. सो आपण आलो घरी, जस्ट आलो घरी. वाजल्यात आता चार. सगळे इकडे वाट बघत होते, रिद्धीला घेऊन आली, आज घेऊन गेली. आता ती वाट बघते माझी जेवणाची.
जेवण नाही गेलो, ताई गेली.
ता- ताई घेऊन गेली का? म्हणजे एक टायमाला तेव्हाच वाचला तुझा, आणायला गेली सविता. सो आता आता आपण जेवण करून घेऊ मस्तपैकी. तेव्हा माझी पोरगी पण जागी झाली वाटतं एकदा.
भाकर नको, भात.
हो भाकर दे. चला तिला आवाज येतो, बघूया, हात बीत धुवून घेऊ मग. माव ते अरे साला, हे बघ, हे बघ, हे बघ कशी धावत आली बघ. साला बघा ही पोर कशी धावत आली बघ ना. पप्पा बघत आली नाही बघ मोठी पोर. ये दोघी आले आहे बघा. हे साला बघ स्कूलचे कपडे पण नाही काढले हिने, बघितला माव. हा हा पप्पा पप्पा ये पप्पा नको ग, कशाला तू तिला हे करते?
चला पप्पाला आता हात धुऊ दे, जेवू दे. पप्पा आले ना आता. चला आपण हात धुवू आणि मग जेवून घेऊ मस्तपैकी. परत गाडीवर जायला आपल्याला गाडी धुवायला लागेल. चला बाय. बघा दोघी पण बाय करतात म्हणा, बाय. चला निघलोय आपल्या गाडीवर जायला. सो पहिला जायला इस्त्रीवाल्याकडे, त्याच्याकडे कपडे नाही. बघा कपडा असाच घातले मी चुरगालेला. सो त्याच्याकडे जाऊन इस्त्री करून घेऊ आपण, मग त्याच्यानंतर भेटू आपल्या गाडीवरच. सो आज एकतर खूप क्राऊड असेल, कारण आज आहे बुधवारचा बाजार, त्याच्यामुळे तिथे खूप गर्दी वगैरे होते, त्याच्यात काही जमतच नाही तिथे. गाडी पण ट्रॉफिक वगैरे जाम लागते. तरीसुद्धा बघूया आपण करतो कसं तरी. आता आहे स्टँडला, आता वाजल्यात दहा दहा वाजल्यात आता. तर आता आणखीन एक दोन ट्रिपा मारायच्या, अकरा वाजेपर्यंत आपण राऊंड मारून आपल्या घरी जाऊ आपण. चला हे बघा सर्व आल्यात पाणीपुरी खायला इथे. सर्वांना पाणीपुरी खायची होती. इकडे बघा माऊ, माऊ इकडे बघ, इकडे बघ, इथे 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 माऊ इथे बघ. ए माऊ, माऊनी पण घेतले माझे पाणीपुरी हातात.
इसके अंदर वो बटाटा मत डालना, मीठा वाला पानी.
उसको खाली पानी देना, बाकी इन सबको अ, सब ये करके देना.
इसको मीठा वाला पानी.
हम्म. बघा यांना पाणीपुरी खायला आणले आम्ही. आता वाजल्यात किती, अकरा वाजता आम्ही येतो पाणीपुरी खायला रोज इकडे. तुम्हाला पण सर्वांना खायचं तर या भाईकडे या इकडे. हा खार्डी गावला तीन रस्त्याजवळच आहे इथे. ही बघा ही आपली गाडी इकडे. आ ही बघा, ही आ कधी मना भरतो बघा ना. मन नको, तू का तू का तू का तू का तू का ये हिला भरो, ये मना का भरते बघ.
घे ना, खा ना.
बघा कशी खातात बघा पाणीपुरी हिला का.
हाँ, सब दे दो.
हम्म, बघा आता सविता बघा सब देतो ती. बघा इकडे बघा, हा बघितलं कशी खाते बघा. हे बघ, बघ, बघ. आता मा- आता ताईची बारी आहे का इकडे बघा, ताई बघा कुठली. <laughs> रिद्धीची बारी कधी आहे? रिद्धीची अजून संपली नाही एक पाणीपुरी. आता ही या ताईची बारी.
एक
ए इकडे बघा माऊ कशी खाते बघा माझी माऊ.
अशी करते मी.
इकडे बघा रिद्धी कशी पाणी पिते बघा, तो पाणीपुरीचा पाणी पिते ती. तिला पाणीपुरीचा पाणी आवडतं ना. आलो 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 आलो, सावका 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 सावका, आलो आलो पी, आलो आलो पी बेटा. हा आलो लिपी बस टाक. सो यांना पाणीपुरी खाऊन घेऊन आलो. आता रिद्धी करते चप्पल आणि बॉटल घेते आपली ना. माई माझी दुधू पिते. इकडे बघा, माई माझी दुधू पिते. आता पाणीपुरी खाली आणि बाबा झोपल्यात. आता वाजल्यात अकरा. सो दीदी रिद्धी दरवाजा खोलूया आणि आपण आता. अरे वा, कुठून घेतला? बुधवार बघा काय घेतलं हिनी. घे, दरवाजा खोल, दरवाजा खोल, लॉक खोलतो दरवाजा, डोरचा लॉक खोल ना. आता आपण जाऊ जेवायला, कपडे काढू आणि चला. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट.